आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. कसमादेचे वैभव असलेल्या विठेवाडीतील वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विक्री प्रक्रिया निविदा विरोधात सर्वपक्षीय नेत्यांकडून काल कारखाना कार्यस्थळावर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी कुठल्याही परिस्थितीत काही झाले तरी कारखाना विक्रीची प्रक्रिया पूर्ण होऊ न देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. दुपारी देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांना याबाबतचं निवेदन सादर करून उपोषण मागे घेण्यात आलं. सव्वीस जुलै रोजी राज्य सहकारी बँकेकडून वसाकाच्या थकीत कर्जाबाबत विक्री लिलावाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगानं वसाका बचाव कृती समिती, ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, कामगार, माजी आजी माजी पदाधिकाऱ्यांचे वारसदार यांनी एकत्र येत बुधवारी वसाका कार्यस्थळावर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करून विक्री निविदा प्रक्रिया बंद करावी यासाठी शासनाचे लक्ष वेधण्याकामी उपोषण सुरू केले होते. या बैठकीसाठी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजप नेते केदा आहेर, कृती समितीचे अध्यक्ष पंडितराव निकम, निमंत्रक सुनील देवरे, योगेश आहेर, विलास देवरे, श्रीमती लक्ष्मीताई देवरे, माजी संचालक यशवंत पाटील, कामगार युनियनचे नेते आदींनी आपल्या भाषणातून विक्री प्रक्रियेस विरोध दर्शवला. शासन दरबारी मंत्रालय स्तरावर सर्वपक्षीय बैठक लावून वसाका विक्री होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन माळी यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी केलं. त्यांना इतर पक्षातील वसाका बचाव कृती समितीच्या सर्व सदस्यांनी एकमुखी पाठिंबा दर्शवला. यावेळी मविप्रचे संचालक विजय पगार, शेतकरी नेते यशवंत गोसावी, प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, कुबेर जाधव, माजी संचालक वसंत मोरे, केशव देवरे, प्रभाकर पाटील, जगदीश पवार, उमेश देवरे, नंदन देवरे, महेंद्र आहेर, जितेंद्र आहेर, सचिन सूर्यवंशी, शशिकांत निकम, यशवंत शिरसाट, रवींद्र सावकार, कैलास देवरे, संजय गायकवाड, मिलिंद शेवाळे, नानाजी मोरे, धर्मा देवरे, सुनील पवार, राजेंद्र आहेर, फुला जाधव, प्रशांत शेवाळे, वसंत पाटील, धनंजय बोरसे, पिडी निकम, रामकृष्ण जाधव, दिलीप आहेर, प्रभाकर पाटील, चिंतामण आहेर आदींसह सभासद कामगारांनी उपोषणाला आपला सहभाग नोंदवला. यावेळी देवळा पोलिसांकडून खबरदारी म्हणून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.
कोणी तीव्र मांडले असतील, कोणी शांततेत मांडले असतील, कोणी काही आशादायक मांडले असतील, कोणाची काही आशाच राहिली नसेल असं असेल. पण जे काही मी मागच्या दिवसापासून बघतोय किंवा आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची, शेतकऱ्यांची, सभासदांची, सर्व राजकीय नेत्यांची भावना कशी मांडतो ही वेगळी वेगळी जरी असेल तरी मला वाटतं सगळ्यांची भावना एका ओळीत जर सांगायची असेल तर ती हीच असली पाहिजे की कारखान्याची सावकार एक तर शांत राहा, कारखान्याची विक्री होऊ नये, कारखाना हा ऊर्जित अवस्थेत आणून चालला गेला पाहिजे. मग तो चालवायला सभासद चालवत असतील, आपले कोणी चालवत असतील किंवा मग दुसरी कुठली पार्टी चालवत असेल, ह्याच पद्धतीची एका ओळीची ही भावना असू शकते. याच्यापेक्षा वेगळी भावना काही कोणाची नाही.
आणि त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीसाठी काय प्रयत्न करणार आहोत हा त्याच्यातला सर्वात महत्वाचा विषय आहे. आता थोडंसं दादांनी असेल, प्रभाकर पाटलांनी असेल, ह्या कारखान्याचं इतिहासामध्ये आपण बऱ्याच जणांनी, कारण तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही काही आता तुम्ही आप्पांसारखे लोक आहात की जे फार याच्या पायापासून इथं आहात, आणि स्वाभाविक आहे की प्रत्येकाला वाईट वाटतं की एका एका काळाचा एवढं मोठं वैभव असलेला हा कारखाना जो राज्यामध्ये अत्यंत अग्रगण्य असा कारखाना होता आणि त्याची ही अवस्था. पण आज आपल्याला हे बोलत असताना आपल्याला थोडस मी जे प्रॅक्टिकल आहे ते बोलेल. उगीचच आपण भाषण करायचं आणि मग नुसतंच चार टाळ्या घ्यायच्या आणि उद्या निघून जायचं आणि मग घरी बसलं की आपल्याला काही घेणं नाही, असले काही माझ्या स्वभावात नाही. मी चार शब्द कमी बोलतो पण चार गोष्टींचे काम जास्त करतो. त्याच्यामुळे एखादी गोष्ट फक्त बोलायची आणि व तसं काही माझ्या स्वभावात नाही, आणि ओरडून आरडा करून बोलायचं ते माझ्या स्वभावात नाही. पण जे सत्य आहे, जे मला वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या वैभवामधनं आपण जात असताना आज आपण त्या मानसिकतेमध्ये राहण्यामध्ये काही अर्थ नाही. आज आपल्या कारखान्याची जी वस्तुस्थिती आहे, आज आपल्या कारखान्याची जी परिस्थिती आहे, ती परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर आजची वास्तविकता काय आहे ती बघूनच आपल्याला बदलता येणार आहे. आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय वाटत नाही याच्यापेक्षा सत्य काय आहे हे सर्वात महत्वाचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय कर्मवीर ज्ञानदेवदादा देवरेंपासून तर बाबांपर्यंत हा कारखाना जेव्हा जेव्हा चालू होता तेव्हापर्यंत हा कारखाना थोडासा खालीवर झाला असेल, पण ज्या दिवशीपर्यंत माझा समज तरी मी तुम्हाला सांगतो, माझा काही फार आधी राजकारणाशी पर्यंत काही संबंध नव्हता, हे तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. पण बाबांनी हा कारखाना जोपर्यंत सोडला, ज्या दिवशी मला वाटतं नवीन पॅनल आलं, तोपर्यंत तरी आपला कारखाना अत्यंत सुस्थितीत, अत्यंत टॉपचा कारखाना होता. नंतर काय कोणाला दोष आरोप करण्याचं काही कारण नाहीये. कोणी काय कारखाना चालवला, कसा कारखाना चालला, कसा काय चुकला असेल का हे असेल, प्रत्येक जण प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये कारखाना दोन हजार बाराला बंद पडला. दोन हजार बाराला बंद पडल्यानंतर माझा कारखान्याशी का संबंध आला हे पण आज तुम्हाला सांगायला पाहिजे. खऱ्या अर्थाने तेव्हा तुम्हालाही सर्वांना माहिती आहे, मी काही राजकारणात नव्हतो. बाबा दोन हजार आठ नऊ पासून आजारी होते आणि मी पहिल्यांदा जेव्हा इथं आलो तेव्हा एम एस सी बँक जेव्हा कारखान्यावर ताबा घ्यायला आलेला होता, आता तुमच्यापैकी किती जण होते मला माहित नाही, तेव्हा बाबा इथं येऊन बसले होते आणि त्या आपल्या गेटच्या इथं बाजूला बसले होते. तेव्हा योगायोगाने मी होतो.